गटारी होती निशिद्या आणि काय काय करते या सर.
पुढचा आमदार गिरीश महाजनच होणार, सातव्यांदा आमदार होणार गिरीश.
30 वर्षात काही विकास होईल नाही ना.
मला सांगा, 6 वर्ष, 6 पंचवर्ष झाल्या जर, हा 6 पंचवर्ष झाल्या की नाही, लोकांना जर आवडलं नसतं तर ते 6 पंचवर्ष का त्यांना निवडून दिलं असतं का?
गेल्या 30 वर्षापासून
गटारी होती निशिद्या आणि काय काय करते या सर.
कोणत्या गावात गटारी होत नाही?
आमच्याच गाडीत अजून पडेल बंद.
कोणतं गाव?
याच मेंबर येत.
गाव कोणतं गाव?
नेरी, नेरी बुद्रुक हा.
गटारी नाही.
त्या अजून पडेल परत जंगलीच्या गटारी इथल्या खोलकरी तडे पडा पोरे पडा आले काय?
रस्ते झाले का?
हा.
गावात रस्ते, पाणी?
काय रस्ते तसे आहेत, तुकलाई चिटकारत बस या गावचे.
पुढचा आमदार गिरीश महाजनच होणार, सातव्यांदा आमदार होणार गिरीश महाजन.
गिरीश महाजनच का?
ते कारण त्यांची कामं भरपूर आहेत, गोरगरिबांचे दवाखान्याचे कामं भरपूर आहेत, पण म्हातारे वयस्कर माणसांचे डोळे भरपूर काढलेले आहेत. अजून कोणाचं ऑपरेशन लागलं ते आज मुंबईला, नाशिकला पेशंट पाठवला आज सुद्धा आमच्या गावातून.
विकास काय केलाय का
विकास ना आता मंगल कार्यालय झालं मागच्याच वर्षी, आता धरणाचे संरक्षण भिंत चालू आहे.
कोणतं गाव आहे?
केकत निंबोरा गाव आहे आमचं. अजून हो, आमच्या गावात भरपूर विकास झाला.
तुमच्या गावात झाला विकास?
आता आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होतंय.
बरं, या तालुक्यात दोन अशी लढत आहे, गिरीश महाजन आणि दिलीप खोडपे.
हो.
मग तुमचा आमदार कोण?
आमचा आमदार गिरीश महाजनच.
तुम्ही काय म्हणता काका, तुमच्या जामनेर तालुक्यात सध्या कोणाची हवा आहे? कोण आहे चर्चेत आमदार?
आमचं तर असं वाटतं की बुवा तुतारीवाले आपले खोडपे सरच पाहिजे या वारणा.
विद्यमान आमदार गिरीश महाजन यांनी विकास केला का तुमच्या गावात?
30 वर्षात काही विकास होईल नाही ना.
काहीच नाही व्हायला?
हा, नाही.
काय विकास म्हणजे काहीच केलं नाही का गावात?
गावात काय केलं ते ना, आता चालू चालू करू राहिले ते काही बी.
हो का?
हा.
मग आता बदल होणार?
बदल तर व्हायलाच पाहिजे.
कोण कोण येणार आमदार?
आमदार आम्हाला आपले खोडपे सरच पाहिजे.
खोडपे सरच का?
हा.
खोडपे सरच का निवडलं?
खोडपे सर म्हणजे आता कसं आहे, बदल व्हायाकरता पाहिजे बुवा. हो, खोडपे सरांची चर्चा जोरात आहे.
तालुक्यामध्ये आमदार कोण?
मला सांगा, 6 वर्ष, 6 पंचवर्ष झाल्या जर, हा 6 पंचवर्ष झाल्या की नाही, लोकांना जर आवडलं नसतं तर ते 6 पंचवर्ष का त्यांना निवडून दिलं असतं का? त्याच्यावरून अंदाज आला तुम्ही.
कोणाला?
गिरीश महाजन.
पुढील आमदार गिरीश महाजन.
मग तेच पाहिजे. आता मला सांगा, तुम्ही अर्ध्या लावून हा रस्ता गेला, तुम्ही गेलाय, एक उदाहरण म्हणजे तुमच्यावरून घ्यायचं किंवा पक्षावरून, बाकीचा रस्ता जर समजा आता जे भाऊ आहेत गिरीश महाजन आहेत, त्यांनी केलाय, पुढचं सरकार जर आलं तर ते रस्ता पूर्ण करतील का? ते काय म्हणतील, वरती सरकार आमचं नाहीये. आणि आम्हाला एवढं माहिती आहे, सरकार कोणतंही बी असो पण भाऊच पाहिजे. भाऊ हा.
भाऊच पाहिजे. भाऊंनी 5 वर्षात केला विकास, 30 वर्ष.
5 वर्षात जर केला असता तर याच्या अगोदर दुसरा आमदार असता.
जर का ते समजा 30 वर्ष आले करताय, त्याच्यामुळे तेच आमदार राहणार आहे ना. ते जर ते समजा एवढं काम करताय, विकास करताय म्हणून तर ते 6 वर्ष, 6 पंचेका वर्ष झाले ते येतात की नाही?
गाव कोणतं?
एक एकच निंबोरा, तालुका जामनेर. इथून जामनेर 6 किलोमीटर होता. माझं नाव महेंद्र बाळू खरे.